आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज सांगते, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. जा पोरी पळत पळत आणि समोर उभे असलेल्या तुझ्या आईला मिठी मार, तुझ्या बापाला मिठी मार, जा कडकडून मिठी मार, जा आज बापाच्या गळ्यामध्ये पड पोरी, जा लवकर कडकडून बापाला मिठी मार पोरी, चाल मार मिठी बापाला कडकडून मिठी मार पोरी, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, ए मार मिठी पोरी, हे बघ पोरी, हे ही तुझी आई आहे बघ. त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग? तुझ्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग? या आईच्या डोळ्यात आलेले अश्रू मला खोटे आहेत का सांग मला पोरी, सांग मला, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हे अश्रू पडद्यावरचे आहेत का पोरीनं? सांगा मला. या आईला पोलीस स्टेशनला उभं करशील का? या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का? सांग, आत्महत्या करशील का? नालायका, काय चूक आहे त्या बापाची, काय चूक आहे त्या आईची? तुम्हाला लहानाचं मोठं केलं ही चूक आहे का? सांगा मला पोरानं, काय चूक आहे त्या माऊलीची? हे अशा आई बापाला पोलीस स्टेशनला हे हे त्यांच्या तोंडावर तुम्ही थुंकणार का? सांगा सांगा पोरानो. हे this is the truth of our life. सांग माझ्या लेकी. ए पोरीनो पाया पडा, चला आईच्या पाया पडा, चल बापाच्या पाया पड, घाल लोटांगण घाल, घाल घाल लोटांगण घाल, चल. ए पोरी, ही तुझी माऊली आहे, ही तुझी खरी देवी आहे बघ, ए हा तुझा विठ्ठल आहे बघ. चला खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आणि पोराने उजवा हात वरती करा, चला लवकर उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती, चला उजवा हात वरती करा, डोक्यावरती घ्या, डोक्यावरती, हे चला डोक्यावरती घ्या, डोक्यावरती घ्या, चला लवकर, चला लवकर. हा डोळं झाका पोरीनं, पोरानं डोळं झाका, डोळं झाका, डोळं झाका, डोळं झाका. हे झाक डोळं पोरी, हे आयुष्य दिलं तुला तुझ्या बापानं, आयुष्य दिलं तुला तुझ्या बापानं. आता एक मिनिट फक्त बापासाठी दे, डोळं झाक आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. हे पोरा तुझ्या बापाला डोळ्यासमोर आण. एक वर्षाची होतीस बाग, एक वर्षाची होतीस बाग, तेव्हा ज्या बापाला, तेव्हा ज्या बापाला, हे तेव्हा ज्या बापाला ना ग पोरी कडकडून मिठी मारत होतीस, त्या बापाला डोळ्यासमोर आण, आण लवकर आण, त्या आईला डोळ्यासमोर आण. आला का तुझा बाप डोळ्यासमोर? आली का तुझी आई डोळ्यासमोर? आली का? आता मार कडकडून मिठी पोरी बापाला, मार कडकडून मिठी मार. बाबाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे बाग. हे ते पाणी पुसत आपल्या बापाला सांग, पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा, मी तुमची मान झुकू देणार नाही पप्पा, मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा. पप्पा पोरा सांग बापाला, पप्पा मी व्यसन करणार नाही, मी व्यसन करणार नाही पप्पा, मी कुठल्याही पोरगीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार नाही पप्पा, मी मेहनत करणार पप्पा, मी तुमचे स्वप्न पूर्ण करणार पप्पा. घ्या शपथ पोरीनो, घ्या शपथ. सब मंगल है, सब आनंद है. हात खाली घ्या, बस सर.
तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो. जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंताणं नमो सिद्धानं नमो आयर्याणं नमो वजायाणं नमो लोय सव्व साहुणं. ऐसो पंच नमोकारो सव्व पावपनसनो मंगलानां च सव्वेसिम परममह वै मंगलम. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे तुमचं राष्ट्र आहे, या राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. आई बापानं दिलेलं हे शरीर, त्या शरीराला जपा, कोणत्याही व्यसनाच्या विळख्यात अडकू नका. म्हणून आणि म्हणूनच लक्षात घ्या, या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून, स्वर्गीय वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून, डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांच्या माध्यमातून आज मी तुमच्या समोर उभं राहिलो. या कॅम्पसमध्ये मी आलो, हजारो लेकरांच्या समोर उभं राहिलो, तुमच्यामधला बाप जागा झाला. पोरांनो, मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, कोणाला ओरडलं असेल, कोणाला दुखावलं असेल तर नक्कीच मला माफ करा. आणि जर मला काही द्यायचं असेल तर माझ्या हजारो लेकरांनो, या बापाच्या झोळीमध्ये फक्त एवढंच टाका. हे आमच्या विश्वाचं एक पोर वसंत हंकारे नावाचं अखंड विश्वभर माणुसकी शांती पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. डोक्याच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहणार आहे. एवढा आशीर्वाद हे. आणि माझा शेवटचा श्वास अगदी हजारो करोडो लेकरांचं सकारात्मक परिवर्तन करत असताना, राष्ट्रधर्म ही माते, महामानवांचे विचार आणि आईबाप त्यांच्या काळजामध्ये पेरत असताना अगदी हसत हसत या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. एवढा एकच आशीर्वाद या भगवंताकडे माझ्यासाठी मागा, माझ्या झोळीमध्ये टाका. कारण एका लेकीचा, एका लेकराचा आशीर्वाद एका बापाला नक्कीच लागतो. एवढं बोलतो आणि मी इथं थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम. शेवटचा फक्त एक मिनिट, कोणी हलू नका.
फक्त मला एक प्रतिक्रिया पाहिजे, एक मुलींच्यातून एक मुलांच्यातून. कोणाला बोलायचं आहे आपल्या बापाविषयी, आपल्या आईविषयी? आलेला हजारो लेकरं व्यक्त होतात. एक कुठली लेख येणार आहे का कोण आपल्या बापाविषयी? यस. आणि एक पोरग मला पाहिजे पाठीमागचं एक लेकरू. कुठल्याही मुलाला आपल्या बापाविषयी आईविषयी बोलायचं असेल तर ये ग लेकी, ये लवकर इकडे. कोणी हात वरती केला होता? ये लवकर. चला, एक अजून एक प्रतिक्रिया, बस समोर बघायचं, ये लवकर. आणि आता बस दोनच प्रतिक्रिया होतील आणि आपण इथं थांबायचं आहे. सब मंगल आहे, सब आनंद आहे.
माझ्या बापाची मला किंमत कळलीच नव्हती खरं, पण आज या काकामुळे मला माझ्या बापाची खरी किंमत कळाली. ते दिवसभर शेतात राब राब राबतात, माझ्यासाठी कष्ट करतात, पैसे कमवतात, ते माझ्या शिक्षणासाठी खूप तरसतात, त्रास स्वतःला करून घेतात, पण मला कधीच कशाचीच कमी करू दिली नाही. तेवढं त्या बापासाठी फक्त एकदा मला ना तुमच्या त्यांच्याकडून एकदा मी मिठी आणि तुमच्या आशीर्वादात.
सब मंगल है. खूप मेहनत करायची बाळा. सब आनंद है, सब मंगल है, सब सब मंगल, सब आनंद है. बस ये.
माझे पप्पा, मी इथं पवन अकॅडमी, पवन केअर अकॅडमीमध्ये शिकते आणि माझ्या पप्पाच्या पोटावरती लिव्हरवरती सूज असतानाही माझ्या पप्पांनी 30,000 रुपये दुसऱ्याकडून उसने घेऊन मला इथं पाठवलंय आणि मला त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे एवढेच फक्त हे. आणि मी माझ्या वडिलांचं पूर्ण स्वप्न करेन ही पण माझी इच्छा आहे. आणि माझ्या वडिलांनी जसं माझ्यासाठी व्याजाने पैसे काढले, तसेच माझा भाऊही, म्हणजे आमची परिस्थिती खूप बिकट असतानाही मला इथं शिकायला पाठवलं. Thank you पप्पा. आणि ते तुम्ही मला लक्षात आणून दिलं त्याबद्दल तुमचेही thank you.
सब मंगल है. खूप मेहनत करायची. हा, सब मंगल आहे. या अश्रूंना ताकद बनवायची. शेवटची एक प्रतिक्रिया.
सर, मेरे पापा ने मेरे वास्ते हर कुछ किया और वो हमेशा बोलते कि तुझे जो चाहिए वो दूंगा, पर तू पढ़ लिख और अच्छा इंसान बन. Thank you पापा.
सब कुछ होगा बेटे, सब होगा. सब मंगल है, सब आनंद है. डोळ्यातल्या अश्रूंना अग्नी बनवा. चलो, थांबतो इथं. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री.